अवघी पंढरी दुमदुमली, पताका पताका दिसे दाटली. लाखो वैष्णव एकवटले, विठुनामाच्या गजरात न्हाले. गर्दी अलोट, भक्तीचा पूर, दर्शना आतुर, मनी प्रेमूर. खरंच यंदाच्या आषाढी वारीमध्ये वारकऱ्यांचा विठुनामाचा गजर ऐकून मन प्रसन्न झाले. डायल 108च्या रुग्णवाहिकांनी आपली जबाबदारी योग्यरित्या सांभाळली. हे कर्तव्य पार पाडणाऱ्या सर्व योद्ध्यांचा सन्मान करण्यात आला. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक आनंद दिसत होता. आपत्कालीन वैद्यकीय अधिकारी, Pilot, ERO त्याचप्रमाणे सर्व व्यवस्थापन अधिकारी सगळ्यांच्याच चेहऱ्यावर समाधान दिसत होते. कोणत्याही प्रकारच्या आपत्कालीन वैद्यकीय परिस्थितीचा सामना करण्यासाठी आम्ही तयार आहोत हेच सगळे सांगत होते.
राहतो माऊलीच्या जिव्हारात जो, डोलतो मातलेल्या शिवारात तो. जो खुळ्या कोकिळेच्या गळी बोलतो, दाटूनी तोच आभाळी ओथंबतो. नाचवे वीज जो त्या नभाच्या उरी, होई काठी कधी आंधळ्याच्या करी. घेऊन लाट ये जो किनाऱ्यावरी, तोल साऱ्या जगाचाही तो सावरी. राहतो जो मनी या जनी जीवनी, एका पाषाणी तो सांग मावल का. बघ उघडून दार अंतरंगातला देव घावल का. बघ उघडून दार अंतरंगातला देव घावल का.